नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहेत गगनगिरी आश्रममध्ये. तर मी तुम्हाला दाखवतो कसं कुठून रस्ता जायचा आहे तो, तुम्हाला तिथे गगनगिरीचं हे दिसेल. तर आम्ही आता चाललो आहे, माझे मित्र आणि मी. हे बघा, अशा प्रकारे आता आम्ही आलो आहोत गगनगिरी मंदिरामध्ये. तर तुम्ही बघू शकता इकडचा क्लायमेट. इकडच्या साईडला एक नदी पण आहे, नदीच्या मध्ये मंदिर आहे. अशा प्रकारे हे बघा, मी तुम्हाला सर्व डिटेलिंगमध्ये दाखवत आहे. हा मंदिर आहे अशा प्रकारे स्वामी समर्थांचा. किती मस्त आणि अति सुंदर प्रकारे असं बनवलेलं आहे मंदिर. तर तुम्ही बघू शकता या मंदिरामध्ये आतमध्ये तुम्ही मोबाईल अजिबात यूज करू शकत नाही, कारण सर्वकडे CCTV camera अंडरमध्ये आहात. म्हणून तुम्हाला आम्ही बाहेरची साईड दाखवू शकतो. तर तिकडे अशा प्रकारे आता आम्ही गगनगिरी समाधी त्यांची बघून आलो आहोत. आता आम्ही त्यांच्या गुफेच्या इकडे चाललो आहोत. तर माझ्यासोबत तुम्ही चला. इथे असं नैसर्गिक वातावरण, परत ते झाडं आपल्यासाठी ऑक्सिजनसाठी चांगली आहे. तर माझे मित्र पण आहेत ते मागे असे दोघं. तर आम्ही जात आहोत. एक अशा प्रकारे आम्ही आता मित्र आलो आहोत. ही गगनगिरी समाधी त्यांची आता वरती आहे, आम्ही जात आहोत. अशा प्रकारे आता आम्ही थोड्याच वेळात वरती पोचत आहोत. खूप खाली खाली असं आहे, म्हणजे एकदम चढ आहे. तर तुम्ही सावकाश आहे. इथं वाघाची पण जरा भीती आहे, म्हणजे वाघ बंद आहे, त्याचा आवाज येण्याची भरपूर शक्यता आहे. तर अशा प्रकारे हा क्लायमेट पूर्ण गाव टाईप वाटतं एकदम मस्त. तर तुम्ही नक्कीच पहा आणि नक्कीच या. 10 मिनिटात आता आम्ही पोहोचू. तर तुम्हाला आम्ही वरती गेलो सर्व दाखवतो. तर मग तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की या. आणि इकडचं वातावरण तर मस्तपैकी आपलं गाव कोकण याच्यासारखं आहे. तर चला पाहूया, चला माझ्यासोबत. असं बघू शकता तुम्ही इथे म्हातारी माणसं पण किती
वयस्कर रे अशी भाषा.
वयस्कर सॉरी, तर किती प्रेमाने किती आनंदाने चढतायत. एवढं वयस्कर असून सुद्धा ते येतात तिथे. बघा तुम्ही पण नक्की या मित्रांनो. सर्वकडे बघायला एकदम मस्त आहे. आत्ताच आम्ही दर्शन घेतलं आहोत.
आणि मी कॅमेरामॅन आहे तुमचा, कधीपासून मीच रेकॉर्ड करतोय तुम्हा सर्वांना.
हा आमचा Cameraman Shreyas Chinkate आणि त्याचा हा भाऊ. हे सर आधी
तसे सांगण्याच्या गोष्टी नाही आहे, सोडा, आपण कॉन्सन्ट्रेट करूया.
तर तुम्ही इकडे बघू शकता व्ह्यू कसं मस्त आहे. तर तुम्हाला मी आता गुफा दाखवतो, दाखवू शकत नाही पण दाखवतो तुम्हाला, एक मिनिट थांबा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता आमचं दर्शन झालं आहे. तर आता आम्ही परत मंदिराकडे जातात. तर तुम्ही नक्कीच पहा, इकडे सर्व छान आहे. लवकरात लवकर भेट द्या या मंदिराला. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगला.